हॅलो हाय नमस्ते, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. खूप दिवसानंतर आज मी ब्लॉग शेअर करते. आज माझी बस चुकली आहे सकाळची, त्यामुळे आत्ता मी भिवघाटला चालले आणि तिथून मग विट्याला जाणार. म्हणजे सकाळची जी बस असते ना नऊ वाजताची, ती चुकली ना की त्यानंतर मग दुसरी बस त्या रूटने नाही आहे, त्यामुळे आता मग फिरून असं मला जावं लागतं आणि वेळ लागतो जरासा. आणि एक पाच मिनटासाठी माझी बस चुकली आहे, थोडा जरी वेळ झाला ना. आणि बऱ्याचदा काय होतं की कधी कधी नऊ वाजता बस येते, कधी सव्वा नऊला, आणि एखाद्या दिवशी जर लेट झाला तर साडेनऊसुद्धा वाजतात. आणि आज फक्त पाच मिनटं मला लेट झाला होता, गेले तितक्यात बस. तर हा जो रूट आहे तो भिवघाटला जाण्याचा रूट आहे आणि निसर्गरम्य वातावरणमध्ये घाट लागतो. साईडने ना असे उंच उंच डोंगर आहेत आणि उजव्या बाजूला इकडं बघा छोटंसं जे मंदिर दिसतंय तुम्हाला, ते म्हसोबाचं मंदिर आहे. आता अजून इथून थोडंसं पुढं गेलं ना राईट साईडला म्हणजे खाली आतल्या बाजूला एक मंदिर आहे शंभू महादेवांचं आणि खूप छान आहे. मला पण बरीच वर्ष झाली जाऊन, कारण काय होतं की एकतर माझी तब्येत बरी नाही आणि मला पायऱ्या चढणं की त्रास होतो, त्यामुळे नाही गेले बरेच दिवस झालं. तर आता भिवघाटवरती आले मी.
हा, शेजारी या मावशी आहेत, त्यांच्याबरोबर आले, त्यांना पण जायचंय विट्याला. तर दोघी मिळून, पण एवढं ऊन जाणवायला लागलंय, नको वाटायला लागलंय अक्षरशः थांबायला इथं. सकाळचं सुद्धा ऊन किती लागतंय इकडं. कधी बस येते काय माहिती आता,
बहुतेक विट्याला उठा.
बघूया की.
पानात गाडी आहे.
नाही बोर्ड नाही लावला अजून त्यांनी.
नाही, पण विट्याला जाणारी गाडी.
हा बघूया बोर्ड लावल्यावर विटा किंवा तासगाव तरी. उघाट आहे. हा आहे की. एक कुठं ते आपण असू द्या, बसा बसा. उन्हात थांबून थांबून अक्षरशः घामानं डबडबल्यासारखं झालंय.
कुठनं आलास
खरं
आता?
विटा
हा,
किती गरम होतंय बापरे, केस सगळे ओले झाले.
लय गरम. नको वाटतंय जायला, बाहेर बाहेर जायला.
नको वाटतंय उन्हाचं हो. आणि इथं बराच वेळ झालं थांबलो आम्ही, आलो नुकतंच आणि बस गेली असं झालं, त्यामुळं मग थांबावं लागलं बराच वेळ.
तसंच झालंय माझं. कराड गाडी पण गेली ना.
हा तेच की,
मग मी बी इथं उतरली, येडा मारून येते तोपर्यंत हल्ली.
भेटली एकदाशीर बस बाबा. हम्म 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 मगाशी का
हा, मग अशी
साडे दहा वाजता जितकं ऊन जाणवायला लागलंय.
लय
पुढं बसला वासू द्या.
लय दग मारते तिथं कोण.
वेळ झाला आज.
आज मूड नाही आज.
नाही, मूडचं नाही, बस चुकली माझी, मग फिरून आले आज. आले नाहीत बाकीचे अजून? मला वाटलं मलाच लेट झालाय. आज कसं काय लेट?
आज कोणच नाही, जत्रा चालू आहे ना.
हा, यात्रेमुळं बरोबर आहे, किंवा काल सुट्टी असल्यामुळं बहुतेक आज.
आमच्या आठवणीला या बर का सगळे. काय झालं मरगट.
त्यामुळे मॅडम येणार आहेत, मी कॉल केला मॅडमला.
तुम्ही या. तू पण ये. नालायक बोलवायचं होतं की तुमच्या गावाची यात्रा आहे तर तुम्ही जेवाय सुद्धा अगं तिथे सांगते काय मला.
कोणा ती हिचा तर तुझी केस केलाय तुझं.
आज तुम्ही लोटायचंय. लोटा लोटा. मग नाक टोचलं का काय?
मी आल्यानंतर लगेचच मॅडमसुद्धा आल्या आणि बाकीच्या मुलीसुद्धा. तर क्लास झाला थोडा, एक मला वाटतं एक दीड तास क्लास घेतला आणि त्यानंतर मग हेअरस्टाईलचं प्रॅक्टिस चाललेलं आहे. तर सगळेजण म्हणायला लागले की तुमचा पुण्यामध्ये हेअरस्टाईलचा कोर्स झाला आहे, एखादी हेअरस्टाईल आम्हाला बनवून दाखवा. ठीक आहे म्हटलं, माझं पण तेवढंच प्रॅक्टिस होईल आणि बरेच दिवस झालं प्रॅक्टिस पण नाही आहे, त्यामुळे मग म्हटलं बघूया, ट्राय करूया.
जरी वेणी एकदम पातळ असली, म्हणजे एखाद्याचे हेअर एकदम पातळ असले, असं सोबत फुगीर करून घ्यायचे.
पण ते क्रीम पिंक केलं ते छान
छान वाटेल. आता हे कसं झालंय, ओली केस असल्यामुळे.
फक्त पाच मिनटामध्ये मी ही हेअरस्टाईल केली आहे, कारण मला जायचं होतं स्टँडवरती. एकदा का बस ही माझी चुकली की नंतर मला बस नाही, मग मग चार पाच वाजेपर्यंत थांबावं लागणार, त्यामुळे मग फक्त पाच मिनटामध्ये केली आहे.
छान वाटते ना.
छान वाटते, फक्त ते काय झालंय, हम्म.
क्रीम पिंक पाहिजे होतं फक्त.
सर्वांना हेअरस्टाईल आवडली, तुम्हाला आवडली का नाही ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच नवीन छान छान वेगवेगळ्या प्रकारचे हेअरस्टाईल पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटूया अशाच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये.